बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातला सगळ्यात मोठं मैदान सांगलीच्या बोरगाव येथे पार पडलं. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, बुलेट दीडशे दुचाकींसाठी हजारो बैलगाड्या गाड्या धावल्या आणि लाखो बैलगाडी शौकीनांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत थरारक अशा पार पडलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैलजोडीने मैदान मारत श्रीनाथ केसरीचा बहुमान पटकावला आहे. देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचा पैलवान चंद्रहार पाटलांकडून बोरगावच्या कोड्याच्या माळ येथील पाचशे एकर मैदानावर या शर्यतीचे आयोजन केलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये बैलगाडी शर्यती पार पडल्या आणि ज्यामध्ये हेलिकॉप्टर आणि ब्रेकफेल बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावत फॉर्च्युनर गाडी जिंकली आहे. तर या बैलगाडी शर्यतीतील विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा हा मुंबई मंत्रालयासमोर पडणार असल्याचं चंद्रहार पाटलांकडून सांगत या पुढच्या बैलगाडी शर्यतीसाठी बी एम डब्ल्यू गाडी असणार असल्याचं जाहीर केलं आहे.
खरं तर आज वेगवेगळ्या दोन प्रकारच्या बैलगाड्या आपण इथे स्पर्धा घेतलेल्या होत्या. त्यात एक तीन फेऱ्याचं मैदान ते आता चालू आहे आणि जे आरत परत म्हणजे त्यामध्ये एका एकदा गाडी सुटली की जवळजवळ सहा ते सात किलोमीटर जाऊन त्यांनी पळून यायचं असेल त्यातला पहिला नंबर निघतो, त्याला आपण विजेता घोषित करतो. तसं आरत परतच्या मैदानचा फायनल राऊंड मगाशी झालेला आहे आणि त्यामध्ये बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा, त्याच पद्धतीने दुसऱ्या बैला दुसरा जो बैल होता त्यांच्याबरोबर तो पाटील डेअरी भिलवडी यांचा ब्रेक फेल यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलेलं आहे, फॉर्च्युनर गाडी. तसंच दोन नंबरला थार, तीन नंबरला ट्रॅक्टर, चार नंबरला ट्रॅक्टर आणि पाच नंबरला ट्रॅक्टर अशा अनुक्रमे बक्षिसं होती. पण प्रामुख्याने फॉर्च्युनर ही हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेलनं जिंकलेली आहे.
नाही, हे खूप मोठं मैदान होतं आणि एवढं मोठं मैदान घेणं तुम्हाला कसं शक्य झालं?
आपण मी खरं तर गो गोवंश संवर्धन ह्या उद्देशानं प्रत्येक मैदान घेत असतो ना. आजचे जे मैदान आहे हे माझं चौथं मैदान आहे. ह्याच्यापूर्वी मी तीन मैदान अगदी यशस्वीरित्या काही कुठला म्हणजे कुठलाही दंगा कुठला घोटाळा न होऊन देता, म्हणजे कुठलीही पार्सलिटी न होऊन देता यशस्वीरित्या मैदान ही तीन पहिली पूर्वी केलेली आहेत. मला वाटतं पहिल्या मैदानाला दोन थार ठेवलेल्या होत्या, दुसऱ्या मैदानाला एक ट्रॅक्टर होता आणि तिसऱ्या मैदानाला परत ठा थार ठेवली होती. एवढी मोठी बक्षीस ठेवण्यापाठीमागचं कारणच एवढंच आहे की जेवढे बक्षिसं मोठे असतील तेवढी बैलांना किमती जास्त मिळत आहेत आणि जेवढ्या किमती बैलांना जास्त मिळतात तेवढा शेतकऱ्यांचा फायदा जास्त होतो. खरं तर मी अडीच वर्षापूर्वी पहिली स्पर्धा घेतलेली होती आणि अडीच वर्षामध्ये चौथी स्पर्धा आज मी घेतो आहे. सुरुवातीला जो मी उद्देश ठेवलेला होता की येणाऱ्या काळामध्ये हे शेतकऱ्यांचं अर्थचक्र तयार झालं पाहिजे बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारातून. खरोखर मला ह्याची अपेक्षा होती की पाच दहा वर्षानंतर कुठेतरी हे सुरुवात होईल, पण अडीच वर्षापूर्वी लावलेलं रोपटं आज वटवृक्षामध्ये आम्ही खरं तर त्याचं तयार झालेलं आहे. कारण आजची उलाढाल जर आपण बघितली, श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून शेतकरी वर्गा शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदीच्या विक्रीच्या व्यवहारामध्ये शंभर कोटींची उलाढाल झालेली आहे.
आणि आज जी स्पर्धा माझी जाहीर झाली झाल्यानंतर ह्याची उलाढाल दोनशे ते पाचशे कोटीच्या घरात पोचलेली आहे, पोचणार आहे. आणि आज आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब इथं होते. आम्ही शिवसेना बैलगाडी संघटनेच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं I P L भरवलं जातं, ज्या पद्धतीनं प्रो लीग, कबड्डी, खो खोचे भरवले जातात, येणाऱ्या काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष हा बैलगाडीचं प्रो लीग भरवणार आहे. म्हणजे खरोखर शेतकऱ्यांना अजून चांगले दिवस येणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. आणि पुढच्या वर्षीची स्पर्धा ही बी एम डब्ल्यूची असेल असं आमच्या पक्षप्रमुखांपुढे मी मागणी केलेली आहे. आणि ते खरोखर आमचे पक्षप्रमुख हे शेतकऱ्याशी जोडले गेलेले आहेत, त्यामुळे ती मागणी ही माझी मान्य होईल.
बक्षीस वितरण कशा पद्धतीने असणार आहे?
बक्षीस समारंभ आज खरं तर आज ह्या फायनलला वेळ होईल, दहा वाजतील किंवा अकरा वाजतील दुसऱ्या फॉर्च्युनरच्या निकालाला. आणि येणाऱ्या मी मगाशी ही भाषणामध्ये ही सुद्धा मागणी केलेली आहे की शेतकऱ्याचा सन्मान हा मंत्रालयाच्या पुढे झाला पाहिजे, शासनाच्या दरबारामध्ये शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान झाला पाहिजे. तीही मागणी साहेबांनी मान्य केलेली आहे आणि उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला ती तारीख मिळेल.